नमस्कार, मी गोरक्ष बांडे पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे इकडं, तुम्ही बघू शकता, तर चायच्या भाजीला आलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला चायची भाजी किती भेटणार आहे आणि किती भेटणार आहे ते आज आपल्या ब्लॉगला दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता मे तसं म्हणलं तर मे महिन्यापासूनच पाणी पडायला सुरुवात झाली मित्रांनो. तर मित्रांनो, यंदा लवकरच पावसाळा सुरू झाला आहे. तर मित्रांनो, पावसाळा म्हणजे वाळवासाच पाऊस आहे. तर मस्त अशा भाज्या निघाल्यात, रानभाज्या मित्रांनो. तर रानभाज्या कोणकोणत्या निघाल्यात तर त्या आजच्या ब्लॉगला आपण दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे पहा, इथं पहा, तुम्ही बघू शकता, ही परदेशी भाजी आहे, पण ही मोठाले होऊन गेले मित्रांनो, मोठाले पानं झाल्यात. आणि ह्या पहा, हे असा शिव बारदा पहा तुम्ही, ह्या असा कावळा, हे कवळंच घ्यायचं मित्रांनो, मस्त असा हे कवळं कवळं डोपं घ्यायचं आणि याची भाजी पण एक नंबर होते मित्रांनो, मस्त अशी. तर मित्रांनो, ही भाजी कशी तयार करतात आणि कशी तयार म्हणजे कशी बनवतात बुवा थोडक्यात. तर मित्रांनो, ही भाजी पण आपण बनवून दाखवणार आहे. त्यामागं आपण चित्रुकाची भाजी तुम्हाला दाखवली होती आणि चित्रुकाची भाजी कशी बनवायची ती पण आपण बनवून दाखवली नाही, पण मग सांगितली होती तुम्हाला. तर मित्रांनो, ती पण तशा पद्धतीने करायची. आणि आपण आता चायच्या भाजीला जाणार आहे आणि चायची भाजी किती भेटणार आहे आपल्याला तर हे आपण आपल्या ब्लॉगला दाखवणार आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तिघंजण चालू आहे, हे दोन बासत माझं आलं, एक शेळी पण घेऊन चालू आहे. शेळीला बोलवा रे. तर पहा, शेळी पण आली. तर मित्रांनो, आता आपण भाजी याचायला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे भाजीला, भाजी आम्हाला सापडायला सुरुवात झाली. तर माझा भासा गण्या भाजी तोडतोय, घे काढून भाजी. दाखव. हां, तर मित्रांनो, ह्या अशा प्रकारची भाजी राहते. भरपूर असं राहतात, पण मग काही कडकिंडेचं राहतात, काही कावळेचं राहतात. त्याच्यातून मित्रांनो आपल्याला ओळखायला लागते कोणती भाजी चायची भाजी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही अशी चायची भाजी तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, चला आता आपल्याला किती भाजी भेटणार आहे, किती भाजी भेटणार आहे तर ते आज आता आपण.
तर मी ही भाजी खोडून घेतो. शेळ्यांनी खाऊन घेतली, शेळी आमची होती ना इथं. ती खोडून घेतो. हा.
मामा, त्या तिथे गेले एक मामा इथे राहिली. बोललो का नाही? शेळी कुठं आली?
भरपूर अशी भाजी आहे बरं का गण्या, गण्या. भरपूर अशी भाजी भेटली आपल्याला.
हा.
हे पैकी एवढा मोठा दिसतोय.
रुद्रा, शेळीला शेपाट. हा.
बरोबर नको करू गण्या.
शेळी शेपाट मामा. करता दोन बोर होती. जायचं डेट मामा गणानं हलवला. ए शेळी बेळ.
तर मित्रांनो, आता आपण भाजी कापून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, मस्त अशी सारखं देठ धरणार आहे भाजीचं चायच्या आणि मस्त असे कापायला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, आता आपण कापून घेणार आहे मस्त. तर मित्रांनो, मस्त अशी भाजी होणार आहे. मस्त असं कापायचं काम चालू आहे. तर मस्त असा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. एक सबस्क्राईब द्या. नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, भरपूर अशी भाजी आहे मित्रांनो आता आमच्या भागामध्ये. तुमच्या भागात आहे का नाही ते आम्हाला काय माहीत नाही मित्रांनो, तर आमच्या भागात आहे. तर मग आता आपण मित्रांनो कांदा पण कापून घेणार आहे. आपला कांदा कापायचा काम चाललं आहे.
सुरुवात का करणे.
मस्त असा कांदा कापून घेणार आहे आणि मस्त दोन्ही साईड पण कापून घ्यायचे मित्रांनो कांद्याचा. आणि मस्त असा त्याचा पाच काढायचं काम चालू आहे आता. पाचट काढून घ्यायचं काम चालू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
तर आता आपण कांदा कापून घेतोय. मस्त असा बारीक बारीक कांदा कापायचा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ह्या अशाच पद्धतीनं भाजी बनवायची मित्रांनो. मस्त असा कांदा कापायचा काम चालू आहे. तर मित्रांनो, नक्की एक सबस्क्राईब द्या. तर मित्रांनो, एवढी मस्त भाजी लागते, भरपूर अशी भाजी लागते ना. तर भाजी पण चांगलं. आपण कांदा कापून घ्या मस्त टाका. तर आपला कांदा कापून झालाय, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण कढईमध्ये कांदा टाकून घेणार आहे मस्त असा. तर आपला आपण कढईमध्ये कांदा टाकलेला आहे. मस्त असा करपाटून घेणार आहे मस्त. तर मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा मित्रांनो. तर मित्रांनो, तर थोडासा जाळ बी करू आपण जाळ मस्त. लाकूड पुढं केलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, भरपूर असा मस्त ब्लॉग होणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आपला मस्त परतून घ्यायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, आता आपण भाजी पण टाकणार आहे. परतून झाला आहे कांदा मित्रांनो, मस्त असा कांदा परतून झाला. आता भाजी पण टाकली आपण. आता भाजीमध्ये तेल पण टाकणार आहे आपण. तुम्ही पाहू शकता, असं तेल टाकून घ्यायचं मित्रांनो. तेल टाक, आता मस्त भाजी पण कढई आपण. मस्त असे उलटे पालटे घ्यायचे मित्र. पाणी टाकलं तर भाजी चिकट होऊ शकते. तर मित्रांनो, असे तेल टाक आणि उमून घ्यायची.